नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून मऊ आणि लुसलुशीत असा पौष्टिक शिरा. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी तूप घेतलं आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण जे गव्हाचे पीठ घेतले होते ते कढईमध्ये घालून घेऊयात. तूप न टाकता दोन ते तीन मिनिटं आपण हे पीठ तसेच भाजून घेणार आहोत. आपलं पीठ परतून झालेलं आहे. पिठाचा थोडासा कलर चेंज झाला की आता आपण त्यामध्ये जे तूप घेतलं होतं ते घालून घेऊयात. तुपाचा वापर आपण जेवढा जास्त कराल तेवढा आपला शिरा चवीला चांगला लागतो. लालसर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. कढईमध्येच आपण हे पीठ भाजत आहे, त्यामुळे ते कंटिन्यू हलवत राहायचं, जेणेकरून ते कढईच्या तळाशी चिटकून करपणार नाही. पिठाचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. चांगलं तूप सुटेपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आपलं पीठ भाजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाला किती छान कलर आलेला आहे आणि खमंग असा वास पण येत आहे. त्यामध्ये थोडेसे काजूचे काप घालून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर कोणत्याही ड्रायफ्रूटचा वापर तुम्ही करू शकता, ते ऑप्शनल आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. सर्व चांगलं परतून झालं की आता आपण त्यामध्ये कोमट केलेले दूध आहे ते घालून घेऊयात. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता. इथे आपण साधारण दोन वाटी दुधाचा वापर केला आहे. थोडे दूध टाकून मिक्स करून झालं की लागेल तसं दूध वापरून पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं. चांगलं परतून झालं की घेतलेला गूळ होता तो आता आपण त्यामध्ये घालून घेऊयात. गूळ त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचा. गूळ आपण किसून घेतला होता, पण त्यातलाच एखादा मोठा खडा राहिला असेल तर तो पण आता विरघळून जाईल. त्यासाठी त्यावरती आपण दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊयात. दोन ते तीन मिनिटांनी आता आपण झाकण ओपन करूयात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला गव्हाच्या पिठापासून शिरा बनवून तयार झालेला आहे. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा मग श्रावणातल्या एखाद्या सोमवारी आपण नैवेद्य म्हणून हा शिरा बनवू शकतो. अशा प्रकारे आपला गव्हाच्या पिठापासून मऊ लुसलुशीत असा शिरा बनवून तयार झालेला आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.